नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आला क्रिकेटची प्रॅक्टिस. मित्रांनो, 2025चा पहिला राऊंड आहे आज आणि तुम्हाला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आला क्रिकेटची प्रॅक्टिस करायला. आज आम्ही राऊंड टाकलं, तर बघूया पुढे. मी दाखवतो तुम्हाला की जेव्हा मॅच असेल ना तेव्हा काय होईल ते. मित्रांनो, आपला राऊंड लागलेला आहे आणि आपल्याला 34चा टार्गेट दिला आहे त्यांनी. तर कमलेश आणि नीरज उतरले. कमलेशने पहिल्या बॉलवरती 2 रन मारले, तर दुसरा बॉल चालू आहे. तर बघूया पुढे काय होतं आहे. वनडी गेला आहे दुसरा बॉल. तिसरा बॉल पण वनडी आहे. धाव धाव, 2 घे, 2 घे, 2 घे, 2 गॅपमध्ये टाकलाय. गेला गेला गेला, धाव धाव धाव. शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. धाव ना, काय बघत बसतोय यार. ओव्हरला 8 झालेत. आता दुसरी ओव्हर चालू होते. पहिल्या ओव्हरला 8 रन झालेत, तर दुसऱ्या ओव्हरला बघूया किती मारतोय, कारण आपल्याला 34चा टार्गेट आहे. शॉर्ट यार, दोने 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 दोने. नीरज धाव, नीरज धाव, नीरज कमल्या धाव. नीरज एक हिट पाहिजे ह्या ओव्हरला. लास्ट बॉल आहे. Short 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 short. अरे यार, कॅच गई.
एक सिक्स मारलेला आहे त्यांनी, कॅच पकडलं ते पण. मित्रांनो, 2025चा पहिला राऊंड आहे आज आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि 2025ची टी-शर्ट तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा.